शिष्टमंडळासोबत राज्याचे पोलीस महासंचालक आणि मुंबई पोलीस आयुक्त या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळात नवाब मलिक, अबू आझमी, वारिस पठाण, जल्लाल उद्दीन, भायखळ्याचे आमदार मनोज जामसुतकर उपस्थित राहणार आहेत. मागील काही दिवसांपासून पोलिसांकडून मशिदीवरील भोंग्यांवरून त्रास दिला जात असल्याचा आरोप मुस्लिम संघटनांनी केला आहे. दरम्यान मुस्लिम संघटनांचा नेमका आरोप काय आहे आपण पाहूया. तर मागील काही दिवसांपासून पोलीस हे मशिदीवरील भोंग्यांवरून त्रास देत आहेत असं मुस्लिम संघटनांचं म्हणणं आहे. पोलीस जबरदस्ती मशिदीवरून लाऊडस्पीकर उतरवतायत. पंचेचाळीस ते छप्पन्न डेसिबल आवाज भोंग्यासाठी चालेल असे आदेश उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. मशिदीत नियमांची पायमल्ली केली जात असेल तिथे दंड करण्याची नोटीस देण्याची, लायसन रद्द करण्याची अपेक्षा आहे. kirit somaiya गोवंडी किंवा आजूबाजूच्या मुस्लिम परिसरात जाऊन स्थानिक पोलिसांवर दबाव आणतात. सोमय्या पोलिसांना जबरदस्ती भोंगे उतरवण्यास भाग पाडतायत. तर अजित पवारांसोबतच मुस्लिम संघटना का चर्चा करणार आहेत आपण पाहूया. तर महायुती सरकारमध्ये ajit pawar हे मुस्लिम समाजासाठी आश्वासक चेहरा असल्याचा समज आहे. महायुती सरकारमध्ये असतानाही अजित पवारांनी मुस्लिम समाजाला अंतर दिलं नाही. राज्यातील अनेक प्रकरणांमध्ये अजित पवारांची भूमिका धर्मनिरपेक्ष आहे. भोंग्यांच्या मुद्द्यांवर ajit pawar न्याय देतील मुस्लिम संघटनांना असा विश्वास आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून अपेक्षा नसल्याचं संघटनांचं म्हणणं आहे. दरम्यान भाजप नेते kirit somaiya यांच्या दबावामुळे पोलीस कारवाई करतायत का असा सवाल आता उपस्थित होतोय. भोंगे उतरवण्याची मोहीम सध्या माजी खासदार kirit somaiya यांनी सुरू केली आहे. kirit somaiya गोवंडी किंवा आजूबाजूच्या मुस्लिम परिसरात जाऊन स्थानिक पोलिसांवर दबाव आणून जबरदस्ती भोंगे उतरवण्यास पोलिसांना भाग पाडतायत असा आरोप मुस्लिम संघटनांनी केलाय. आणि या संदर्भात अधिक चर्चा करूयात. आपले प्रतिनिधी nilesh kudhavle सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, आपण पाहतोय मुस्लिम संघटना महायुतीमधला एक आश्वासक चेहरा म्हणून अजित पवारांकडे पाहतायत, दुसरीकडे किरीट सोमय्यांकडून मशिदीवरील भोंगे काढण्याची मोहीम सध्या सुरू आहे आणि या आता या दरम्यान या परिस्थितीच्या संदर्भात मुस्लिम संघटना अजित पवारांसोबत बैठक घेत आहेत, काय अपडेट्स मिळतात या संदर्भातले?
श्रुती, अगदी काही क्षणांमध्ये अजित पवारांची या मुस्लिम संघटनांसोबत बैठक होताना पाहायला मिळेल. मुस्लिम संघटनातले पाच महत्त्वाचे पदाधिकारी जे आहेत ते अजित पवारांसोबत आज बैठकीला उपस्थित असतील आणि यावेळी सरकारच्या माध्यमातून सरकारकडून पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि पोलीस आयुक्त मुंबईचे वे हे देखील या बैठकीला देवेन देवेन भारती उपस्थित असणार आहेत. या बैठकीच्या निमित्तानं मुस्लिम संघटनांचं प्रामुख्यानं म्हणणं आहे की मुंबई आणि maharashtra मध्ये अनेक ठिकाणी जबरदस्ती भोंगे उतरवले जात आहेत. खरं तर उच्च न्यायालयानं भोंगे उतरवा असं कुठेही आदेश दिलेले नाहीयेत. पंचेचाळीस डेसिबल डेसिबल पासून छप्पन्न डेसिबल पर्यंत आवाजाची मर्यादा फायनल करण्यात आलेली आहे. ही मर्यादा अनेक मशिदींमध्ये पाळली जाते आहे. सकाळी सहा आणि संध्याकाळी रात्री दहा या मधल्या वेळेतच हे सगळे कार्यक्रम जे आहेत भोंग्याचे हे पार पडतायत. मशिदीमधून हे भोंगे त्या त्या कालावधीमध्ये चालवले जातात, मात्र तरी देखील पोलीस येत आहेत आणि जबरदस्ती भोंगे उतरवण्यासाठी सांगतायत. मागील काही दिवसांपासून kirit somaiya जे भाजपचे माजी खासदार आहेत यांनी एक हातामध्ये भूमिका घेतली आणि ते अनेक पोलीस स्टेशन्समध्ये जात आहेत, मुस्लिम एरियामध्ये जात आहेत आणि त्या ठिकाणी स्थानिक पोलिसांना भोंगे उतरवण्यासाठी जबरदस्ती करतायत असं या संघटनांचं म्हणणं आहे.
हो
अजित पवारांकडे ही संघटना हे प्रतिनिधी का गेले तर त्यांना ajit pawar हा आश्वासक चेहरा वाटतोय, कारण यापूर्वी पुसेसावळीचं प्रकरण असेल किंवा कोल्हापूरच्या विशाळगडचं प्रकरण असेल किंवा मुंबईतल्या मीरा रोडच्या दंगलीचं प्रकरण असेल, या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक वेळा मुस्लिम संघटनांचे पदाधिकारी अजित पवारांना भेटले होते आणि अजित पवारांना तत्काळ संबंधितांना म्हणजे पोलिसांना फोन करून योग्य ती कारवाई करावी अशा पद्धतीचे आदेश दिले होते आणि त्यामुळेच आज पुन्हा एकदा आम्ही अजित पवारांना जाऊन भेटतोय अशा पद्धतीचं या संघटनांचं म्हणणं आहे. काही वेळातच सह्याद्री अतिथीगृह इथं ही बैठक सुरू होईल आणि या बैठकीमध्ये आता काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं राहील. श्रुती.
नक्कीच निलेश, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी बघूया. संभाजी